नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद पाटील, संचालक Om Sai Ram Krushi Seva Kendra, Abhona, Borgaon, Pimpla आणि विसापूर. आज परत आपण स्वस्तात मक्याच्या ट्रीटमेंटने आलोय. आजचा येण्याचा विषय थोडा वेगळा आहे. आपण कायम कंटिन्यू भाजीपाल्याचा विषय घेतो. आजचा विषय मकाचा आहे. आता तुम्ही म्हणाल मक्यामध्ये काय नवीन सांगणार आहे भाऊ? आता नवीन काहीच सांगणार नाही, फक्त एक पद्धत जी सगळ्या बाकीची सगळ्यांना माहिती आहे, जे नवीन शेतकरी आहे त्यांना माहित नसलेली पद्धत मी तुमच्यापर्यंत शेअर करतोय आज. आणि कशा पद्धतीने मका उत्पन्न वाढवता येईल, कमी क्षेत्रात उत्पन्न कसं वाढेल, याच्यासाठी एक चिनी पद्धत जी आहे मका लागवडीची, ती त्या पद्धतीने त्या पद्धतीने आपण आज जाणार आहोत. आणि कशा पद्धतीने चिनी लागवड करायची, चिनी लागवड मका पद्धत, मका चिनी लागवड पद्धत कशी आहे ते आपण आज समजून घेणार आहोत. म्हणजे ही पद्धत का वापरावी, त्याच्यानंतर अंतर, लागवड करण्याची पद्धत, उत्पन्न का वाढतं याच्यावर चर्चा करणार आहोत. शेवटच्या टप्प्यात काय केलं गेलं पाहिजे याच्यासाठी आपण चर्चा करू. व्हिडिओ छोटा बनवू आपण आणि स्टेप बाय स्टेप चारही गोष्टी सांगेल. चिनी पद्धत नक्कीच वापरायला अडचण नाही. त्याचं कारण असे, शेतकऱ्यांची संख्या वाढते, शेती कमी होते. शेती का कमी होते? डिवायडेशन खूप वाढते. म्हणजे दोन एकराच्या मधले दोन वाटे, दहा एकर मध्ये दोन वाटे असे करत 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 ती जमीन कमी होते. त्याच्यासाठी योग्य पद्धत असं मला वाटतं. शेतकऱ्याच्या शेतकरी पुत्र असल्याने कारणाने ह्या गोष्टी कळतात, त्याच्यामुळे मी तुमच्यापर्यंत शेअर करतो. मित्रांनो, चिनी पद्धत ही मी दोन वर्षापूर्वी केली होती. जेव्हा आमचा खूप पाऊस झाला होता आमच्याकडे आणि तेव्हा मिरची लावली होती. ती मिरची काढून आणि मग त्याच्यावर आम्ही चिनी पद्धतीने मका लावला होता. तो कमीत कमी आपला कंटिन्यूचं जे उत्पन्न आहे, पारंपरिक पद्धतीचे जे उत्पन्न आहे त्याच्यापेक्षा मला तीस ते चाळीस टक्के उत्पन्न वाढवा मिळालं होतं. आणि आता कृषी विभाग पण या गोष्टीला खूप जनजागृती करतोय. आमच्या नाशिक जिल्ह्याचे झाले, कळवण पंचायत समिती झाली, कृषी विभाग बऱ्यापैकी बऱ्याच ठिकाणी जनजागृती करतायत आणि त्या पद्धतीने लोकांना आग्रह करतायत. बऱ्याच ठिकाणी कृषी विद्यापीठांनी पण ह्या गोष्टी सांगितल्या, शेअर झाल्या आणि वेळोवेळी शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आमचा कृषी विभाग कंटिन्यू तत्पर असतो. तसंच आमचं कळवण कृषी विभाग तर खूप तत्पर आहेत आणि बऱ्याचशा लोकांना, बऱ्याचशा शेतकऱ्यांना, बऱ्याचशा शेतकऱ्यांना म्हणजे सर्वच शेतकऱ्यांना खूप मदत करतात, खूप मदत करतात. वेळोवेळी अडचणी, ज्याही अडचणी येतात त्याचं सॉल्व आउट आमचा कृषी विभाग सर्वात लवकर करणारा विभाग म्हणजे आमचा कळवण तालुका आणि सदन तालुका आहे. आमच्या सुरगाणा कळवण तालुक्यातले जे बी अधिकारी आहेत ते खूप तत्पर आहेत आणि खूप शेतकऱ्यांना प्रत्येक गोष्टीला आम्ही स्वतः बघतो, प्रत्येक गोष्टीला खूप मदत करतात. आणि हा सदन तालुका आहे, भाजीपाला बारा महिने भाजीपाला होतो, त्याच्यामुळं ते पण जनजागृती करतायत आणि एक थोडासा हातबोट लावा, थोडीशी मदत व्हावी त्याच्याकरता मी आजचा व्हिडिओ बनवतो. माझ्या शेतकरी बांधवांचा फायदा झाला पाहिजे याच्यासाठी हा व्हिडिओ आजचा. ज्या शेतकऱ्यांना माहिती आहे त्यांच्याकरता एक एंटरटेनमेंट म्हणून बघितलं चालेल, ज्यांना खरंच गरज आहे त्यांनी आवर्जून हा व्हिडिओ बघा. मित्रांनो, ही पद्धत का वापरावी, ही पद्धत का वापरावी माहिती आहे का? कमी क्षेत्रात उत्पन्न वाढवण्यासाठी ही पद्धत खूप चांगली आहे. तीस ते चाळीस टक्के उत्पन्न तुमचं वाढणार आहे एका एकरमध्ये. ओके. आणि अंतर काय ठेवायचं आपल्याला, अंतर आपलं जे ओळीतलं अंतर आहे ते आपल्याला अठरा ते वीस इंच ठेवायचे. ओळीतलं अंतर ओळीतलं अंतर अठरा ते वीस इंच ठेवायचे आणि झाडातलं अंतर आपल्याला नऊ ते दहा इंच ठेवायचे. म्हणजे ही ओळ आहे, ओळमध्ये अठरा ते वीस इंच आणि जे रो लावणार आहे आपण, जे झाड लावणार आहे त्याच्यात नऊ ते दहा इंच. नऊ ते दहा इंचावर आपल्याला डबल बी समोरासमोर लावायची. डबल बी समजा हे झालं आपलं वीस इंच अंतर, वीस इंच अंतर झालं. इथं आपल्याला बी लावायची, इथे बी लावायची, इथे दोन बिया टाकायचे, परत त्याच्या समोर दोन बिया टाकायच्या, परत इथे नऊ ते दहा इंच जागा सोडायची, परत इथे बी टाकायचे आणि परत इथे नऊ ते दहा इंच जागा सोडून दोन बिया टाकायच्या. आपण जे पा जे पारंपरिक पद्धतीने टाकतो त्याच्यात फक्त आपल्याला अंतर आणि बियाणं हे दोनच गोष्टी चेंज करायच्या, बाकी तुमचं जे कंटिन्यू आहे तेच चालू द्या, काय अडचण नाही. आता ती जी गोष्ट आहे, मी एक जेव्हा दोन वर्षापूर्वी मी स्वतः मका करण्याचा चिनी पद्धतीचा मका केला होता तेव्हा मी ह्या गोष्टी स्क्रीनशॉट काढून ठेवली होती. त्याच्यातले मी काही तुम्हाला म्हणजे लक्षात यावं म्हणजे बारामती कृषी बारामती कृषी केंद्र आहे ना, विज्ञान बारामती कृषी विज्ञान केंद्र, त्यांचा हा व्हिडिओ होता आणि त्याच्यातून ह्या गोष्टी मी हे केलेल्या होत्या. ही झाली आपली पारंपरिक पद्धत, ही जी आहे ही आपली पारंपरिक पद्धत आहे अशा. आता ही जी झाली आपली ही चिनी पद्धत आहे, म्हणजे अठरा ते वीस इंच हे अंतर मधलं चाचातलं, आणि हे जे अंतर आहे हे जे अंतर आहे ते नऊ ते दहा इंच.
नऊ ते दहा इंच आणि समोरासमोर दोन दोन बिया, एका जागेवर दोन बिया टाकायच्या, समोरासमोर दोन दोन बिया टाकायच्या. अशा पद्धतीने अं, ही चिनी पद्धतीचा मका टाकायचा आहे. आता आपले रेग्युलर आता त्यांनी जे मांडलं, ज्यांनी अभ्यास केलाय त्यांनी पंचवीस पंचवीस हजार दोनशे वीस रोपं आपल्या पारंपरिक पद्धतीने एकरात बसतात, प्रति कणी हा एकरात बसतात. आणि अं, यांच्या पद्धतीने सॉरी एकरी रोप आणि इथे एकरी रोप चिनी पद्धतीने चौतीस हजार वीस रोप बसतात, चौतीस हजार वीस रोप बसतात म्हणजे आपोआपच कमी क्षेत्रात जास्त बियाणं पडतं. आणि त्या पद्धतीने त्यांनी पन्नास ते एकावन्न क्विंटल सांगितले एकरी, पण तुम्ही चांगलं जर नियोजन केलं तर सत्तावन्न सत्तावन्न क्विंटलच्या पुढे एकरी तुम्हाला उत्पन्न बसू शकतं. आता मका केलं टाकल्यानंतर त्याची जी कशी पद्धत असणार आहे या पद्धतीने तुम्हाला मका दिसणार आहे. या पद्धतीने म्हणजे दोन दोन दाणे दोन दोन दाणे टाकलेले, मधलं अंतर झालं, त्याच्यानंतर सरी झाली, ही ही मधलं अंतर झालं आणि त्याच्या दाण्यातलं अंतर किती होतं ते पण दाखवलंय त्यांनी. खूप चांगली पद्धत आहे आणि वापरली गेली पाहिजे. हे झालं अंतरचा विषय. बियाणं जास्त बसतं म्हणजे आपोआपच उत्पन्न वाढतं. खताचा डोस टाकताना तुम्ही जे खत आहेत अठराशे चाळीस किंवा बारा बत्तीस सोळा चोवीस चोवीस या अशा गोष्टी टाकू शकता. लागवडीला पंधरा पंधरा टाकला तरी अडचण नाही. झिंक आवर्जून मक्याला टाका, कारण मका हे झिंक प्रिय पीक आहे, त्याला झिंकची खूप गरज पडते. आणि झिंक तुम्ही जेवढं जेवढं स्टेप बाय स्टेप देत गेला तेवढा मक्याला फायदा तुम्हाला शंभर टक्के होणार आहे. राहिला विषय आणि आता हे पद्धत का वापरावी ते झालं, अंतर सांगितलं, उत्पन्न का वाढतं ते सांगतो. कारण कमी क्षेत्रात जास्त उत्पन्न पडतं. स्पेसिफिक जे अंतर आहे ते घेतल्यानंतर उत्पन्न पडतं, हवा खेळती राहते, त्याच्यामुळं उत्पन्न तुम्हाला भेटतं. कमी क्षेत्रात जास्त बियाणं पडल्यामुळे दोन दोन दाणे पडणार आहेत, जिथं आपण एक दाणा टाकतो तिथं दोन दोन दाणे पडणार आहेत, त्याच्यामुळे आपोआपच उत्पन्न वाढणार आहे. पण खताचा जो डोस टाकणार आहे तो थोडासा ऍडिशनल वाढवून टाका, म्हणजे तेवढं खायला पाहिजे. जेवढी तब्येत जास्त तेवढं खाणं जास्त लागतं. पण तब्येत म्हणजे कसलेली तब्येत, जी आपण फुसकी तब्येत म्हणतो तिला काही जास्त खायला लागत नाही, तिला कमी लागतं म्हणून त्याला तो शब्द आठवत नाही मला कुठला तरी हे राहते ते. म्हणजे तुम्ही आता दोन दोन दाणे टाकणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला उत्पन्नासाठी त्याच्या त्याला भूकला त्याची भूक भागवण्यासाठी खत थोडे वाढ प्रमाणात टाकावं लागणार आहे. आणि राहिला विषय पहिल्या स्टेजमध्ये जे आळी त्रास देते, जी लष्करी आळी जी तीन चार वर्षापासून खूप त्रास देते. आता थोडं थोडं त्याचे प्रमाण कमी होत आहे, पुढील दोन वर्षात बऱ्यापैकी कमी होईल, पण ह्या वर्षी त्रास असेलच. पण कंटिन्यू पाऊस राहिला तर एवढा त्रास नाही होत, पण पाणी उघड जास्त राहिला तर लष्करी आळीचा त्रास होतो. तर त्याच्यासाठी खूप हायर जाते मंडळी, खूप हायर, एवढा हायर जाण्याचं कारण नाही. माझा वैयक्तिक मला असं वाटतं पहिला स्प्रे तुम्ही मारतायत ना तर प्रोफेनोफॉस चाळीस टक्के आणि त्याच्यात डायपेन किंवा निमॉइल असा स्प्रे घ्या. म्हणजे किर्याक्रॉन आणि निमॉइलचा स्प्रे घेतला किंवा किर्याक्रॉन डायपेनचा स्प्रे घेतला, आज किती आहे मॉलिक्युल वापरलं तरी तुम्हाला कालांतराने पुढे जाऊन परत मॉलिक्युल स्प्रे मारायचाच आहे. त्याच्यामुळं आजच तुम्ही आजच तुम्ही ह्या ज्या गोष्टी सॉरी कीटकनाशक पहिल्या स्टेजला एकदम साधे साधे हात मारा, खूप हायर हात मारण्याची गरज नाही असं मला वाटतं. नंतर पुढे जाऊन जेव्हा तुम्हाला जिबळे वगैरे फेकायला लागली तेव्हा चांगला एक हात मारून घेतला, परत मग टेन्शन नाही. जर पहिल्या हाताला तुम्ही खूप हायर महागडं सोप्या भाषेत महागडं मॉलिक्युल मारल्यानंतर ते परत महागडं मारायचं आहे, त्याच्यामुळे पहिला साधा मारा, थोडं कमी खर्चाचा मारा, मग पुढचा तुम्ही चांगला मारा. चांगला मारा मारू नका असं म्हणणारच नाही मी. त्याच्यामुळे हे झालं कीटकनाशकचं नियोजन. आणि पुढं जशी जशी पद्धत जसे जसे वेळ जाणार आहे दोन दोन वर्षानंतर ते आपोआपच अळीचा प्रादुर्भाव कमी होईल. तणनाशक मारताना अठरा वीस दिवसाच्या अंतराने तणनाशक मारा. तणनाशक पाण्याचा उघडझाप कसा आहे त्याच्या पद्धतीने मारा. जे मका तणनाशक मारताना जे कंपनीने ठरवून दिले जे सिक्वेन्स आहे त्या सिक्वेन्स प्रमाणे जर तुम्हाला छान रिपोर्ट भेटते. जर सन कंपनीने तीन औषध दिले एकत्र आणि तिन्हीमध्ये एक नंबर दोन नंबर तीन नंबर करून दिले तर त्याच्यात तिसरं औषध म्हणजे जे नंबर आहे त्या नंबराप्रमाणेच तुम्ही औषध टाकायचा प्रयत्न करा, म्हणजे मग रिझल्ट चांगले येतील. तणनाशक कुठलेही मारताना तणनाशकची पॉवर तुम्हाला चांगले भेटले पाहिजे. तर मी एक ऑप्शन शोधेल जो मी स्टेटसलाही ठेवला होता मागं, की झायडेक्स कंपनीचं झायटॉनिक ऍक्टिव्ह जे आहे ते तुम्ही पावसाळ्यात वापरायचा प्रयत्न करा. तुमचं तणनाशक असू दे, कीटकनाशक असू दे, बुरशीनाशक असू द्या, त्याची पॉवर वाढवण्याचे काम करतं आणि ही पण करतं काय सॉरी तुमचं स्टिकरचंही काम करतं, पेनेट्रेटरचंही काम करतं आणि स्वस्त मॉलिक्युल आहे ते आवर्जून वापरा. कुठलेही स्टिकर वापर तुम्हाला आवडेल ते वापरा, मी कुठल्या कंपनीला हे वापरू नका म्हणणारच नाही, पण मी सांगतोय का सांगतोय की हे वापरा, हे चांगलं आहे, ही इच्छा ज्याची त्याची. झायटॉनिक ऍक्टिव्हचा रिझल्ट मी बघितले, खूप छान रिझल्ट आले आणि तणनाशकामध्ये बेस्ट रिपोर्ट येतात, बेस्ट एकदम बेस्ट. तणनाशक पॉवर वाढवते असं कंपनीचं म्हणणं आहे आणि खरंच वाढवते, खूप छान रिझल्ट येतो. मका चिनी पद्धत वापरावी यावर्षी, बाकी क्षेत्रात तुमची पद्धत वापरा, थोडे थोडे क्षेत्र आपण हळूहळू जाऊ. यावर्षी थोडंसं करून पाहू, चांगले रिझल्ट आले, पुढं पुढच्या वर्षी अजून व्यवस्था करू, म्हणजे पुढच्या जास्त क्षेत्र वाढवण्याचा प्रयत्न करू. आता ही चिनी पद्धतीची कितीपर्यंत लोक आजमवतात ते बघू. कृषी विभाग तुम्हाला वेळोवेळी मॅसेज किंवा जनजागृती तुमच्या गावात मीटिंग वगैरे होतील असा अंदाज आहे. आमच्याकडे होत आहे. आमचे आमच्या सर्व ज्याच गोष्टींनी प्रत्येक गोष्टी आमचा कृषी विभाग कंटिन्यू फॉलोअप मध्ये असतो शेतकऱ्यांच्या. आणि जे कृषी सेवा केंद्रावाले त्यांची वेळोवेळी मिटिंग घेऊन वेळोवेळी गाईडलाईन्स करत राहते, कशा पद्धतीने गेलं पाहिजे, शेतकऱ्यांना त्रास कसा नाही देणार, या गोष्टी होणार करतात. त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप आभारी. आणि माझे म्हणणं असं आहे की तुम्ही ह्या वर्षी चिनी पद्धत वापरावी आणि आपलं उत्पन्न कमी क्षेत्रात आपलं उत्पन्न वाढावं, हे सर्वांना विनंती. बाकीची काही अडचण आली माझा नंबर आहेच. धन्यवाद.